नमस्कार मित्रांनो, स्वस्तिक ट्रेडिंगमध्ये स्वागत आहे तुमचं. 6/2/2024 तारीख आहे, 3:45 झालेली आहेत. क्रूड ऑइलमध्ये आपण ट्रेड करणार आहोत अजून एकदा. हाय 6057 आहे, बाय साईड ऑर्डर बघू शकता इथं 6059ला ठेवलेली आहे. ट्रेडिंग सेटअप बघून घ्या. 3:30 कॅन्डल आहे, 15 मिनिटाचा चार्ट आहे. ओके, आणि टार्गेट आपण किती ठेवले, 80पर्यंत, 60-80पर्यंत टार्गेट आपण ठेवलेलं आहे. बघूया आपली ऑर्डर येते का आणि कसं कॉल वर्क होतं आहे. जरा 600चं प्रॉफिट आहे आणि इथे एंट्री आपली 59, 6059ला, 3.5ची एंट्री कॅन्डल आहे. ठीक आहे, रेकॉर्डिंग झालं आहे, बघतो, थांब जरा फोन करतो. बघू शकता आपलं टार्गेट छानपैकी अचीव झालेलं आहे. इथे सेकंड कॉल पण आपला एकदम सुंदर झालेला आहे. याच्यामध्ये 6096चं त्याने हे दिलेलं आहे, हाय दिलेला आहे. टार्गेट आपण सेट नाही केलेलं आहे.
बघू शकता तुम्ही. 3:30 वाजता जी कॅन्डलला आपण एंट्री घेतलेली होती बघू शकता तुम्ही इथं. आणि जवळपास 5 वाजता ट्रेडमधून आपण एक्झिट झालेलं आहे, म्हणजे अजून एक्झिट नाही केलेलं, टार्गेट आपलं अचीव झालेलं आहे. या केसमध्ये आपण काय करू शकतो की एंट्री पॉईंटला आपण स्टॉप लॉस आणू शकतो. बेस्ट ऑप्शन असतो त्याच्यामध्ये. 6059 आहे ते 6060 आपण ट्रेलिंग स्टॉप लॉस आपण आणून ठेवलेला आहे. बुक पण तुम्ही कुठेही करू शकता, त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही आहे, कारण जे कॅन्डलचं जे हायलो असतो तो आपल्याला इथे मॅच झालेला आहे 4:45च्या कॅन्डलच, आणि तिथे पण त्यांनी अचीव झालेलंच आहे म्हणजे टार्गेट ऑलरेडी ॲक्युरेट. व्हॉल्यूम पण चांगला आलेला आहे. आपण थोडं एकदा एक कॅन्डल होल्ड करू असं वाटतंय मला. आपण जर प्रॅक्टिस करत होतो तर तुम्ही प्रॉफिट कुठेही बुक करू शकता, म्हणजे 1:1 झाल्यावरती कुठेही बुक करू शकता. मी दरवेळेस माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत राहतो, इथून जरी आला, इथून जरी परत खाली आला तरी हा कॉल आपला पॉझिटिव्हच आहे. मी हा व्हिडिओ पोस्ट करणार आहे. तुम्ही एंट्री बघू शकता, एवढी सुंदर झालेली आहे इथून, त्यामुळे तुम्ही ट्रेड बघा. मी फक्त रेकॉर्ड अजून का त्याला होल्ड करतोय की अजून किती पुढे जाऊ शकतो ते. ओके, समजतं ना? ऑलरेडी आपल्याला 6-7 थाउजंडचा आपल्याला साधारण त्यांनी प्रॉफिट दाखवून दिलेला आहे हा ट्रेड. इथे पाहू शकता तुम्ही. बघूया पुढे काय होते, नाही तर आपण व्हिडिओ इथे संपवणार आहोत. ट्रेड आपण बुक करून टाकणार आहे.
बघू शकता ते बाय ऑर्डर तुम्ही टाकलेली होती 60.59ला आणि तो आपण एक्झिट केलेला आहे 60.85वरती. आणि आपलं टार्गेट किती होतं, 60.80 होतं. तर आपण आणखीन 5 रुपये आणखीन वरती टार्गेट आपण बुक केलेलं आहे. मॅक्झिमम त्यांनी प्रॉफिट आत्ता आपल्याला दाखवून दिलं बुकिंगच्या आसपास 7000पर्यंत. ओके, हा आपला आजचा थर्ड कॉल झालेला आहे. क्रूडमध्ये 2 झालेले आहेत, हा पण सक्सेस आहे. व्हिडिओ पोस्ट करतोय. आपलं जर टेक्निक तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. हे जे टेक्निकनी करतोय त्याचा इंडिकेटर लवकरात आपल्यासाठी येणार आहे, तर त्यासाठी तुम्ही सगळे आमचे व्हिडिओ नीट लक्षपूर्वक पहा आणि तुमच्या चार्टवरती जाऊन नीट पाहत जा की कुठं एक्झॅक्टली एंट्री घेतलेली आहे आणि कुठं एक्झिट आहे किंवा सो ऑन. म्हणजे कधी कधी रिव्हर्स जातो किंवा काय, पण त्याच्यानंतर सुद्धा कुठे कॉल जातो तुम्ही बघा. एवढंच म्हणायचं की कॉल आवडल्यास लाईक शेअर करा. इथे तुम्ही प्राईस बघू शकता, टायमिंग बघू शकता. 3.55ला आपण टाकली होती, स्टॉप लॉस आपण टाकला होता. 3.55चा कॉल आपण 5.5ला आपण क्लोज केलेला आहे. इथे तुम्ही ऑर्डरमध्ये बघू शकता. 5,200 फायनलला प्रॉफिट झालेला आहे. ओके, चल ठीक आहे, मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.